नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांच्या महत्त्वाच्या अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, राजकीय फायद्याकरिता केलेली कर्जमाफी करण्याबाबतची घोषणा शेतकऱ्यांना मात्र नुकसानदायक ठरत आहे. कर्जमाफी तर झालीच नाही, मात्र कर्जमाफीच्या आशेला लावून व्याजमाफीपासून शेतकऱ्यांना वंचित राहावं लागणार आहे. काय आहे माहिती पाहूयात सविस्तर. मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर विद्यमान सरकारमधील पक्षांनी आमची सत्ता आल्यास शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू अशी घोषणा केली होती. निवडणुका झाल्या, सरकार स्थापन झाले आणि आता कर्जमाफी करण्याची वेळ आली असता शासनाने कर्जमाफी न करण्याबाबतची भूमिका अंतिम टप्प्यात घेतली. मित्रांनो, यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. ते कसे पाहूयात. तर मित्रांनो, कर्ज माफ तर झाले नाही, मात्र एकतीस मार्चच्या आत पीक कर्जाची परतफेड केल्यास शेतकऱ्यांना पीक कर्जावर व्याज माफी मिळते. म्हणजेच काय, तर मुद्दल पीक कर्जाची रक्कम आणि त्यावरील व्याज शेतकऱ्यांनी एकतीस मार्चच्या आत भरल्यास संबंधित शेतकऱ्याच्या खात्यात नंतर व्याजाची रक्कम परत केल्या जाते. मात्र मित्रांनो, विद्यमान शासनातील राजकीय पक्षांनी निवडणुकीपूर्वी केलेल्या कर्जमाफीच्या घोषणेवर शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून बँकाकडे कर्ज परतफेड केली नाही आणि यामध्ये एकतीस मार्च ही व्याजमाफीची डेडलाईन निघून गेली. तीस मार्चला रविवार होता आणि एकतीस मार्च या तारखेला ईदची सुट्टी होती. यामुळे या दोन दिवस बँका बंद होत्या. त्यात शनिवारी म्हणजेच एकोणतीस मार्चला अजित पवार यांनी कर्जमाफी यावर्षी तसेच पुढच्या वर्षी सुद्धा होणार नाही असे आपल्या भाषणात सांगितले. मित्रांनो, यामुळे कर्जमाफी होणार नाही हे शेतकऱ्यांना माहीत होऊन सुद्धा बँकांना दोन दिवस मधात सुट्ट्या असल्याने कर्ज परतफेड करता आली नाही आणि यामुळे त्यांना आता व्याजमाफीपासून वंचित राहावं लागणार आहे. म्हणजेच काय, तर शासनाने शेतकऱ्यांचा फायदा तर केला नाहीच, वरतून कर्जमाफी करू या आशेवर शेतकऱ्यांना ठेवून व्याजमाफीपासून शेतकऱ्यांना वंचित ठेवले आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांसमोर कोणते पर्याय उपलब्ध आहे याबाबत माहिती पाहूयात. तर मित्रांनो, एकतीस मार्च पूर्वी कर्ज परतफेड शेतकऱ्यांनी केली असती तर व्याजाची रक्कम माफ झाली असती, ती संधी आता गेलेली आहे.
मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी एक एप्रिल ते तीस जून पर्यंत पीक कर्जाची परतफेड केल्यास शेतकऱ्यांना पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेचा लाभ घेता येईल. मित्रांनो, या योजनेमधून शेतकऱ्यांना पीक कर्जावर आठ पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतके व्याज आकारल्या जाते. त्यानंतर म्हणजेच तीस जून नंतर मात्र अकरा पॉईंट पंच्याहत्तर टक्के इतके व्याज पीक कर्जावर आकारल्या जाणार आहे. म्हणजेच काय तर आता तीस जूनपर्यंत शेतकऱ्यांनी पीक कर्ज भरल्यास पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेतून तीन टक्के इतकी व्याजात सवलत शेतकऱ्यांना मिळविता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सरकारच्या फसव्या आश्वासनामुळे शेतकरी कर्जमाफीच्या आशेला लागून पीक कर्जावरील मिळणाऱ्या व्याजमाफीपासून मात्र वंचित राहिलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.